विषय जो त्यांनी मांडला आहे फासेपारधी लोकांच्या जीवनावर, तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे.
मतलब अग मला पक्षी घावला, पण या अगोदर मी कधी पाहिलं नाही.
मग कापून खायचा का नाही?
नाही नाही, आपल्या वाणी दिसतोय भटकणारा.
नाटकातच एक वाक्य आहे लेखकाने लिहिलेलं की तुम्हाला कितीतरी वर्षांपूर्वीचा जर भारत बघायचा असेल तर फासेपारध्यांचं आयुष्य बघा.
गहनतेमधील गहन विषय मांडलेला आहे आणि तो अप्रतिम मांडलेला विषय आहे. शब्द नाही सांगायला.
रोंगटे खड़े हो गए मेरे बॉडी में.
आणि त्यांच्या ॲक्टिंगला माझा सलाम.
इतकंच सांगणं आहे की हे नाटक नक्की बघा. फॉर्मॅट खूप सुंदर आहे आणि सगळे कलाकार खूप अप्रतिम काम करत आहेत.
बघा, ह्या नाटकात तीनच पात्र आहेत. <clears throat> एक मी पुंगळ्याच्या भूमिकेत आहे, दुसरी आहे जी मतलबी कॅरेक्टर आहे ती Virisha Naik निभावते, आणि दु दुसरं एक कॅरेक्टर आहे की जे फिरंगी आणि लक्ष्मी अशी दोन कॅरेक्टर, दोन पात्र ही Shraddha शितोळेने साकारलीत. मुळात कसं होतं की आमच्या तिघांचं लॉकडाऊनमध्ये खरं तर हे डोक्यात शिजत होतं की आपण कुठेतरी कोंडलो गेलो आहे, मग काहीतरी करायला पाहिजे, हे एक डोक्यात चाललं होतं आणि बरीच वर्ष माझ्या डोक्यात ही कन्सेप्ट होती. पण एखाद्या नाटकात पुरुष पात्र खूप हेवी असतं, तितक्याच ताकदीने महिला पात्र असलेली कमी नाटकं आहेत. तर मला असं वाटलं की कुठेतरी एक एनर्जी आहे, एक अफाट एनर्जी. तर मग ह्या पात्रांची निर्मिती झाली आणि या पात्रांमध्ये विरीशाने माझ्या अगोदर माझ्यासोबत अगोदर भुभू या नाटकात काम केलं होतं. आम्ही दोन अंकीला केलं होतं, त्यावेळेसही आम्हाला राज्यनाट्याला पुरस्कार मिळाला होता. त्याच्या अगोदर मी स्माईल फॉर सेल नावाचं नाटक केलं होतं, त्यात पण विरीशा ने माझ्या आईचा ना रोल केला होता, म्हणजे एका जुकरच्या आईचा, आणि त्यात श्रद्धाने माझ्या प्रियसीचा रोल केला होता. सो एक आमची एक टीम छान जमलेली आहे, त्यामुळे तिघांचं असं ठरलं की काहीतरी करूया, पण काहीतरीच नको करूया, काहीतरी असं वेगवान करूयात. मग लॉकडाऊनमध्ये मला ही गोष्ट खूप जास्त भावली की आपण दोन वर्ष कोंडले गेल्यावर एवढा एवढा त्रास होतोय, तेवढ्याशा पालात कोंडलेल्या गेलेल्या लोकांचं लॉकडाऊन म्हणजे ते कसं हे करणार. तर त्या तिघां आमच्या तिघांची खूप चर्चा झाली आणि मग दोन फिमेल एक मेल असं सगळं ते नाटक आम्ही जुळवलं आणि आता ते तुम्ही बघू शकता थिएटरमध्ये येऊन की त्यांची ताकद किती आहे.
ए यार, उचकट न ग. लाख मोलाचा माल आहे तर आणि आंतरराष्ट्रीय बाजारात तर दीड दोन कोट भेटेल बघ.
कोट कोटी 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 भेटतील हिला, कोटी.
ए, मला नाही भेटणार ते बावळट.
माहीतच नव्हतं मुळात की पारधी समाजाबद्दल डिटेल काहीच माहीत नव्हतं. फक्त रामोशी पारधी असा एक समाज आहे एवढंच माहिती होतं. पण लिहिण्यापासून आम्ही त्या प्रोसेसमध्ये आहोत सरांसोबत. तर मग त्या डिटेलिंगमध्ये आम्ही बरीच पुस्तकं वाचली. आम्ही एका पारधी बाईशीसुद्धा बोललो, म्हणजे सर बोलले फोनवर, आम्ही तेव्हा होतो, आम्ही ऐकत होतो त्यांचं काय म्हणणं आहे ते. आणि सरांनी जो विषय लिहिला आहे तो त्यांना अजिबात माहीत नव्हता, पण त्या जे काही सांगत होत्या त्यांचा अनुभव इतक्या वर्षाचा, तो खूप जास्त सिमिलर होता. म्हणजे इतकं साम्य होतं की आम्हाला वाटत होतं की तेच आहे, म्हणजे अगदी सत्य घटना. खूप कमाल होतं, म्हणजे अविश्वसनीय होतं ॲक्च्युली.
<chuckles> म्हणजे आम्हाला मुळात प्रश्न पडला होता की या विषयावर काही घडू शकतं का, आणि इतकं काहीतरी ब्रिलियंट त्यांच्या लेखणीतून उतरलंय.
की हां.
Hats off.
Okay, काय गमतीशीर किस्से घडलेत र- रंगीत तालमीमध्ये? ऑफकोर्स घडले असणार, कारण भाषाच वेगळी आहे.
किस्से तर अनेक आहेत. म्हणजे अ, छोट्या-छोट्या रिएक्शन्सवरून, म्हणजे बऱ्याचदा असं होतं की जेव्हा कॉमेडी करतो तेव्हा सर सरांचा कॉमेडीचा सेन्स कमाल आहे. तर ते आम्हाला काहीतरी सांगतात, तर तेव्हा आमचं असं व्हायचं की आम्हीच आधी फुटायचो. <chuckles> म्हणजे ते डायजेस्ट करणं किंवा ते एक्सप्लेन करणं आम्हाला खूप धमाल यायची बेसिकली रिहर्सल्सला.
ओके, एखादा किस्सा असा आठवतो किंवा अ, प्रेक्षक प्रतिक्रिया अशी की एकदमच अ, अ, रडू आलं किंवा असं रडत कोणी?
एक एक ना असा प्रयोग झाला होता तेव्हा ज्येष्ठ कोणीतरी, म्हणजे ते आधी कलाकारच होते I guess, पण ते आत्ता नाही करत काही, पण मग ते लिटरली सरांना असं लोटांगण घातलेलं त्यांनी आणि आम्ही इतके शॉक होतो, इतके वयस्कर होते ते आणि बापरे, ते खूप असं अंगावर काटा येतो अजूनही की खूप कमाल.
हां. हां.
म्हणजे असे बरेच काही क्षण, म्हणजे नाटक झाल्या झाल्या सर आम्हाला बराच वेळ नसतातच आमच्यासोबत, इतकं ते रिव्ह्यूज आणि तो इतका खरेपणा असं. आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली प्रायोगिक नाटकं इतकी ताणणं आणि इतके प्रयोग करणं हे खरं तर खूप कठीण काम आहे.
हं.
सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, सगळ्या न-, नाट्यकर्मींना माहिती आहे की आपण कसे जात असतो. पण हे सगळे प्रेक्षकांचे जे रिव्ह्यूज येतात त्याच्यामुळे बळ येतं की चला पुढचा प्रयोग करूया.
अजून प्रयोग करूया.
तू दोन कॅरेक्टर्स केलेस, तर त्यासाठी तू काय अभ्यास केला आणि तू मतलबीच्या कॅरेक्टरसाठी म्हणजे जी भाषाच वेगळी आहे त्याला त्याच्यासाठी काय अभ्यास केला?
ओके.
भाषा म्हणजे आम्ही बेसिकली खूप सारे व्हिडिओज बघितले. अ, कुठून-कुठून Googleवर वगैरे कुठे काय त्यांच्याबद्दल माहिती मिळते आणि सरांना बेसिकली खूप नॉलेज आहे या सगळ्या गोष्टींचं. सो त्यांचं गाईडन्स आम्हाला खूप जास्त स्ट्राँग पद्धतीने मिळालं, जेणेकरून आम्ही कॅरेक्टर बिल्डअप करू शकलो. आणि अ, मेन गोष्ट अशी झाली की आम्ही सरांसोबत त्यांच्या लिखाणाच्या प्रोसेसमध्ये होतो.
एक्झॅक्ट.
त्यामुळे आमच्यामध्ये ते मुरत गेलं.
बेनिफिट आहे.
म्हणजे जसं लोणचं मुरतं, तसं आमच्यामध्ये पात्र मुरत गेलं आणि ते आता प्रेझेंट करू शकतो.
हम्म.
अरे बाबा,
हा.
आज काही शिकार घावत नाही.
ए, असं का म्हणते का तू?
मी काय बोलली नाही, पण निघताना साप आडवा गेलता.
हा. साप? अयो, मग मला शिकार घावणार आहे. विचार का?
का?
कारण येताना मी मुंगूस पाहिला.
अरे मग तुला घावायची काय?
मला
लय चांगला दिसाय बाबा तुझा.
चांगला दिस पार द्यायचा.
अरे चांगला शकून आहे, पर सोन्या पुत्र पोचवतोय मुंगूस.
हा.
पण अ, जेव्हा स्टँडिंगला ऑफकोर्स की भीती होतीच की दोन्ही विभिन्न कॅरेक्टर्स आहेत आणि ते करायचे आहेत.
हां, हां, हां.
आणि अ, ह्यात फिरंगीसारखं जे कॅरेक्टर आहे म्हणजे ती अ, एक हात आणि पाय तिचा अजिबात अ, च- चालूच नसतो, लकवा मारला असतो असं, म्हणजे अजिबात जीवच नसतो त्या हातामध्ये. आणि मी अशा पद्धतीचं कॅरेक्टर आधी कधीच केलं नव्हतं. म्हणजे लक्ष्मी ठीक आहे चल, अ, मला असं होतं की चल करू आपण थोडंफार. लक्ष्मी पण खूप असं अभ्यासू कॅरेक्टर आहे, म्हणजे जितकं सरळ साधं कॅरेक्टर असतं तितकंच जास्त ते साकारायला खूप कठीण होतं आपल्याला.
अवघड असतं.
पण
फिरंगीच्या संदर्भात म्हणजे मी एक सांगेन की अ, तालमीला मी बघायचं म्हणजे सर तिच्याकडून इतकं वर्कआउट करून घ्यायचे ते खरेपणा दिसण्यासाठी. म्हणजे तो पाय जरा जरी चुकीचा पडला किंवा स्वतःहून उचलला गेला तर मग त्याच्यातला फेकनेस कळून येतो.
कळून येतो.
त्यामुळे खूप जास्त वर्कआउट झाला आहे त्या पात्रावर.
एक्झॅक्ट. मी पडली सुद्धा आहे <laughs> फिरंगी करताना, पण ठीक आहे ते जर सावरून घेतलं ना, अशा गमती जमती बऱ्याच झालेल्या आहेत.
हो, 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 प्रयोगांमध्ये. <laughs> हां.
ऑन स्टेज खूप काही घडतं, पण ठीक आहे ते दोघेही मला सांभाळून घेतात की आज
<laughs>
एखादा आठवतोय असं ऑनस्टेज काहीतरी घडलेलं?
ऑन स्टेज एक्झॅक्ट मी पडले होते स्टेजवरती आणि म्हणजे बेकार लागलं होतं मला आणि मला कळलंच नव्हतं की काय झालंय माझ्यासोबत.
अ हो, म्हणजे आम्हाला मलाही कळायला वेळ गेला, की मला कळलं नाही ही खरंच पडली आहे की नेमकं काय झालंय आणि नंतर मला ओह शिट ही पडली आहे आणि
आणि लोक जे आता ह्या नाटकाला बेसिकली ऑडियन्स खूप नाही, पण जो ऑडियन्स आहे तो रिपीट ऑडियन्स खूप आहे. मग त्यांचं असं झालं की तो सीन नवीन बसवला का तू, अ- असे विचारलं
हां, तू खरंच काही होतं का त्याच्यामध्ये? <chuckles>
म्हणजे
आमचं घर तपासा. आमचा पालव सुरू झाला की संपतोय तो. एखादी गोष्ट चोरून आणली ना, लपवायला जागात नाही ताई आमच्याकडे.
एक एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही थांबा.
नाही आ,
हॅलो, ए अगं घे.
कागद दिला मला वाटलं पिस्तूलच काढलं टिचकी नाही ते असल्या पॅन्टीमुळे वाटतं ना ताई, असल्या पॅन्टी नाही घालायच्या, लोक घाबरते तुगा. हा.
नाही, मी लक्ष्मी, पक्षी निरीक्षक असं काही समजू शकता तुम्ही मला.
म्हणजे आम्ही चोरी केली असं तुमचं म्हणणं नाही ना?
No no, not at all. In fact मी असं काही म्हणालेच नाहीये.
हा, चला आणखीन एक तीस डाग लागले बिगर जगलो म्हणायचो आपण काय.
हाँ, तो मेरा नाम राज आचार्य है. मुझे हमारे कलाकार मर्डर इन माइम के कलाकार संजीव धूरी जी ने इनवाइट किया था ये शो देखने के लिए. मैं यूजुअली मराठी शोज़ या कोई भी नाटक देखा नहीं, देख नहीं पाया अभी तक बहुत ज़्यादा, लेकिन जब ये शो देखने के लिए आया तो मुझे पता नहीं था किस बारे में है. देखने के बाद I mean मेरे मतलब रोंगटे खड़े हो गए मेरे बॉडी में. एंड इतना अच्छा शो है एंड तीनों कलाकारों ने बहुत ही अच्छा परफॉर्मेंस दिया हुआ है. एंड uh, मुझे actually it is too overwhelming an experience for me to see something like this, and uh, it will take some time to process what I have seen, and then maybe it sinks in at some point. मुझे मैं चाहूँगा कि ये वापस देखूँ ताकि इस शो का जो सटल मैसेजिंग है, जो सीरियसनेस है इस टॉपिक को लेकर, वो मेरे समझ में और बेहतर तरीके से आए और अपनी तरफ से ये जो समाज है इनका पारधी समाज और उनके थ्रू नेचर को लेकर जो इन्होंने कमेंट्स ऑब्जर्वेशंस पास किए हुए, उसके बारे में थोड़ी मेरी अपनी समझ बढ़ाना चाहूँगा and hopefully at some point I would like to give some something back to that society.
नमस्कार, मी संकेत. बेसिकली आत्ता नाटक पाहिलं आणि अप्रतिम परफॉर्मन्स आहेत. मुळामध्ये विषय वेगळा आहे आणि अ, अशा पद्धतीचा अ, म्हणजे पारधी, फासे पारधी आणि त्यांचं आयुष्य किंवा त्यांना अ, म्हणजे अर्थात स्टोरी किंवा ही सगळी तुम्ही येऊन बघा इतकंच सांगणं आहे की हे नाटक नक्की बघा. फॉर्मॅट खूप सुंदर आहे आणि सगळे कलाकार खूप अप्रतिम काम करत आहेत. Thank you so much.
नाटक अतिशय छान आहे, इतकं छान आहे की आणि आगळं वेगळं विषय आहे. कथा अप्रतिम आहे, गहनतेमधील गहन विषय मांडलेला आहे आणि तो अप्रतिम मांडलेला विषय आहे. शब्द नाही सांगायला, एवढं अप्रतिम. प्रत्येक नाट्यरसिकाने हे नाटक पाहावं ही एक नाट्यरसिक म्हणून कळकळीची विनंती, कारण अशी नाटकं जगायला हवी आणि ते जगण्यासाठी आपलं सगळ्यांनी, आपण सर्व नाट्यरसिकांनी एकत्र येऊन हे नाटक पाहायला हवं.
अतिशय सुंदर नाटक झालं. आम्हाला नाव बघून वाटत होतं की कसं असेल, पण प्रत्यक्षात जेव्हा आम्ही नाटक बघितलं तेव्हा अतिशय सुंदर होतं आणि त्यांच्या ॲक्टिंगला माझा सलाम.
नाटक खूप छान होतं, एक अगदी वेगळा विषय त्यामुळे छान वाटलं आणि पुंगळ्याची भूमिका खूपच छान आवडली. छान केलं आहे त्यांनी काम एकदम.
हे नाटक फारच दमदार आहे. मग एक विशेष म्हणजे या नाटकाची एनर्जी लेवल भन्नाट आहे आणि हे खूप नाटक आवडलं. Thank you.
Prashant Nigade यांना मी त्यांनी दिग्दर्शित केलेल्या एका बालनाट्यापासून ओळखते आणि त्यांचं काम पाहिलेलं होतं, त्याच्यामुळे अपेक्षा खूप होत्या या नाटकाकडून आणि त्या पूर्ण झाल्या आहेत. Prashant Nigade यांचंच लेखन, त्यांचंच दिग्दर्शन, त्यांनीच निर्मिती केली आणि Shraddha Shitole आणि Virisha Naik ह्या त्यांच्याबरोबर, कारण तीनच पात्र आहे, पण विषय जो त्यांनी मांडला आहे फासेपारधी लोकांच्या जीवनावर तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ज्या पद्धतीने त्यांनी हा विषय हाताळला आहे, त्यांच्या दैनंदिन जीवनात त्यांना करावा लागणारा संघर्ष, ते हा किती मोठा प्रश्न आहे. आजही आपण भारताला प्रगत राष्ट्र प्रगत राष्ट्र म्हणतो आहे आणि तरीसुद्धा नाटकातच एक वाक्य आहे लेखकाने लिहिलेलं की तुम्हाला कितीतरी वर्षांपूर्वीचा जर भारत बघायचा असेल तर फासेपारध्यांचं आयुष्य बघा, जे जाणवतं. आणि आत्ता मी प्रशांतशी बोलत होते तेव्हा ते मला म्हणाले की तरीसुद्धा मी नाटकात हे जे मांडलं आहे ते पाच टक्के आहे, याच्यापेक्षा खूप जास्त समस्या त्यांच्या आयुष्यात आहे. अशी नाटकं व्हायला हवी रंगभूमीवर. हा हा एक्सपेरिमेंट वगैरे नाही आहे, हे एक अत्यंत ताकदीचं नाटक Prashant Nigade यांनी लिहिलं आहे आणि दिग्दर्शित केलं आहे. आणि तीनच लोक पण काय कामं करतात आणि एक एक प्रसंग अंगावर काटा आणणार आहेत. दोन तास मी त्यांच्या आयुष्यात होते, मी मध्यंतरात उठलेसुद्धा नाही माझ्या जागेवरून, कारण त्या विश्वात ते आपल्याला घेऊन जातात. आपण कधीच पाहिलेलं नसतं. आपण जंगलात जाऊन कधी आदिवासी लोकांचं आयुष्य बघत नाहीत, फार विरळा होतात. आत्ता नुकतीच काही दिवसांपूर्वी उचल नावाची एकांकिका मी जी ऊस तोडणी कामगारांच्या आयुष्यावर केली होती. असे असे खूप कम्युनिटीज आहे. उचल करताना सुद्धा मला जे जाणवलं, मला असं वाटतं त्याच्यापेक्षा तत्समच त्रासातून प्रशांत गेले असावे ती संहिता लिहिताना, कारण ती वेदना त्यांच्या लिखाणात, त्यांच्या दिग्दर्शनात आणि त्यांच्या परफॉर्मन्समध्ये जाणवत होती. खूप मेहनतीने प्रयोग सादर होतोय, हे काही प्रस्थापित निर्माते नाहीत, त्याच्यामुळे अशा नाटकांना आपण रसिक प्रेक्षकच जगवू शकतो आणि अशी नाटकं जगली पाहिजेत, त्याचे प्रयोग होत राहिले पाहिजे. खूप मेहनतीने आत्तापर्यंत चौसष्ट प्रयोग या नाटकाचे सादर झालेत आणि याचे शंभर प्रयोग, दीडशे प्रयोग, दोनशे प्रयोग होत राहावे अशी इच्छा आहे. त्या निमित्ताने एक खूप संघर्ष करत असलेला समाज आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचेल ही मला खात्री आहे. तेव्हा I am Punglya Sharukya Aagimahul हे नाटक तुम्ही बघितलं नसेल तर जरूर जरूर बघा, तुमचे दोन तास वाया नाही जाणार नक्की.